सोनाराच्या दुकानात काम करणाऱ्या कामगाराने दुकानातील दागिने परस्पर विकून दुकान मालकाला तब्बल पाच लाखाचा गंडा घातल्याचा प्रकार Ambernath मधून समोर आलाय. Ambernath पश्चिमेच्या बांगडी गल्लीतील अरुण ज्वेलर्स या दुकानात बुराराम चौधरी हा कामगार मागील दोन वर्षांपासून काम करत होता. या कामगाराने मालकाच्या नकळत तब्बल पाच लाख रुपयांचं सोनं लंपास केलं. टप्प्याटप्प्याने या कामगाराने दुकानातील दागिन्यांवर हात साफ केला आणि फरार झाला. आपल्या दुकानातील काही दागिने गायब असल्याचं दुकान मालक गणपत कुंभार यांच्या लक्षात आलं. त्यामुळे दुकान मालक गणपत कुंभार यांनी Ambernath पश्चिम पोलीस ठाण्यात धाव घेत दुकानातील कामगार बुराराम चौधरी याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी Ambernath पश्चिम पोलीस आता या फरार आरोपीचा शोध घेत आहेत.